नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात सगळीकडे विधानसभा निवडणुकीची लगबग तयारी सुरू झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून तयारी करण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीआधी उद्धव ठाकरे गटाच्या नगरसेविका संध्या जोशी या एकनाथ शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये विधानसभेसाठी मतदान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाकरे गटाला हा मोठा धक्का मानला जात आहे. मुंबई महानगरपालिका वार्ड क्रमांक 18च्या उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या नगरसेविका सध्या विपुल जोशी यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्याचं समोर आलं आहे. संध्या जोशी आज 25 ऑगस्ट रोजी संध्याकाळी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत करणार प्रवेश असल्याची माहिती समोर आली आहे. संध्या जोशी या 3-3 वेळेस नगरसेविका आहेत. पहिल्या 2 टर्ममध्ये संध्या जोशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका होत्या. 2016 साली संध्या जोशी यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. 2017च्या महानगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर संध्या जोशी नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. मागाठाणे विधानसभेचे आमदार प्रकाश सुर्वे यांच्या निकटवर्तीय नगरसेविकांपैकी एक अशी त्यांची ओळख आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.